नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली तिचं गाणं रेकॉर्ड करते, पण नेमकी भैरवीला कळतं आणि सावली घाबरून किचनमध्ये येते आणि म्हणते, मी रेकॉर्ड केलेलं गाणं कुणालाही कळणार नाही. तेवढ्यात भैरवी येते आणि विचारते, कधी रेकॉर्ड केलं गाणं? हां, तुझाच आवाज आहे ना हा? तुझाच आवाज आहे ना? सावली घाबरून म्हणते, माई ते. पण भैरवी मात्र तिच्या एक कानाखाली देते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली? आता हात पिरगळून म्हणते, तुझी हिंमत कशी झाली? तू हिंमत कशी केली? सावली म्हणते, माई हात दुखतोय, सोडा ना. भैरव म्हणते, मला दिलेला शब्द मोडलास? तुला लाज नाही वाटली? तुझा आवाज दुसऱ्याला वापरू द्यायची हिंमत कशी झाली तुझी? सावली ओरडत असते. भैरवी तिला झटकते आणि म्हणते, हे जे तू केलंस ना त्याचे परिणाम भोगायला तयार हो, कारण आता ह्या भैरवीच्या तडाख्यातून तुला कुणीच वाचू शकत नाही, कुणीच नाही. काय वाटलं तुला, हे लोक तुला वाचवतील? माझ्यापासून नाही वाचू शकत. आणि एक लक्षात ठेव, तुझा तो भाऊ आप्पू मरत असला ना मरू द्यायचा, त्याला वाचवण्यासाठी माझ्याकडं नाही यायचं भीक मागायला, कळलं का? तू जे केलं ना त्याची शिक्षा तर तुला भोगावीच लागणार. सावली म्हणते, माई ऐका ना. पण माई मात्र सावलीला खूप काही बोलते. त्यानंतर सारंग आणि सावलीचं काहीतरी झालेलं असतं आणि सावली सारंगशी बोलत नसते, त्यामुळे सारंगला खूप वाईट वाटतं. सावली जेवणासाठी मासवडी करते. सारंग रसा पिऊन घेतो आणि म्हणतो, मला मासवडी दे. बबलू सोमच्या कानात म्हणतो, सारंग दादा आणि सावली वहिनीचं काही बिनसलंय का? सारंग रसा पितो, त्याला ठसका लागतो. तिलोत्तमा म्हणते, तू एवढं तिखट कधी पित नाही? सारंग म्हणतो, माझ्या आयुष्यामध्ये काही गोड घडत नाही ना, म्हणून म्हटलं तिखट खाऊन बघूया काही चांगलं घडतं की काय. तो आता मासवडीचा पुन्हा रसा घेतो आणि पुन्हा पितो. तिलोत्तमा सावलीकडे बघते सारंगकडं आणि म्हणते, सारंग पुरे. चंद्रकांत म्हणतो, सारंग त्रास होईल. सारंगला एवढा त्रास व्हायला लागतो की तो बेडरूममध्ये निघून जातो. सावली बेडरूममध्ये जाते आणि म्हणते, जरा मध घ्या. सारंग म्हणतो, घेऊन जाते, तुला माझ्याशी बोलायचं नाही ना? सावली चमच्याने मध भरवायला लागते, पण सारंग चमचा ढकलून देतो आणि म्हणतो, मला नाही खायचं मध. पण सावली मात्र त्याचं तोंड पकडते आणि बळजबरीने मध भरवते. आता मात्र सारंगचं काहीच चालत नाही आणि तो सावलीकडे बघत राहतो. इकडे मात्र भैरवी जरा जास्तच तापलेली असते. ती सावलीचा पुन्हा पिचा पकडते आणि चिडवत म्हणते, सारंगवर तुझं खूप प्रेम आहे ना, मग आपण आज तुला शिक्षा देऊया. आजपासून तू सारंगशी बोलायचं नाही.
आता तर शिक्षा ठरली, आता परीक्षा. भैरवी काय करणार यामुळे सावली घाबरते. भैरवी झाकण काढते, तो कोळसा लालबुंद झालेला असतो. ती तापता कोळसा पकडते आणि सावलीचा हात पुढे करून त्या हातावर ठेवते. आता सावली भयंकर किंचाळते, पण भैरवी काय तिचा हात सोडत नाही. सावली ओरडत असते, माई प्लीज सोडा ना. पण भैरवीचा क्रूरपणा जरा जास्तच वाढतो. सावली एकदम शांत शांत असते. सारंग म्हणतो, अगं मला ॲसिडिटी झाली आहे, तू का बोलत नाही आहेस, बोल ना काहीतरी. तुम्हाला काय वाटतं, हा भैरवीचा क्रूरपणा सारंगसमोर यायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.